कित्येक रात्री आपण कुणाच्या तरी आठवणीमध्ये जागून काढत असतो. मला वाटतं की तेव्हा आपण एखाद्या काजव्यासारखं जळत असतो आणि जळताना ती रात्र सरत जाते. तर अशाच एका काजव्याची व्यथा मी या कवितेतून मांडण्याचा प्रयत्न करतोय. जळण्याचे काजव्याला हे बहाणे फार होते, जळण्याचे काजव्याला हे बहाणे फार होते. बंद होती आज खिडकी, बंद तुमचे दार होते. बंद होती आज खिडकी, बंद तुमचे दार होते. मी म्हणालो काजव्याला, रोज जळतो का तू इतका? मी म्हणालो काजव्याला, रोज जळतो का तू इतका? तो म्हणाला या मनाला आठवांचे भार होते. जळण्याचे काजव्याला हे बहाणे फार होते. कोण छळले मी म्हणालो, तो म्हणाला काय सांगू. कोण छळले मी म्हणालो, तो म्हणाला काय सांगू. पक्षी पडलो एकटा मी, पक्षी पडलो एकटा मी, अन शिकारी फार होते. जळण्याचे काजव्याला हे बहाणे फार होते. तो म्हणाला स्वखुशीने, कोणी जळतो का कधीही? तो म्हणाला स्वखुशीने, कोणी जळतो का कधीही? घात केला ज्या सूर्याने, घात केला ज्या सूर्याने, आपल्याचे वार होते. जळण्याचे काजव्याला हे बहाणे फार होते. आज विझला एकदाचा आणि पडला मग तो खाली. आज विझला एकदाचा आणि पडला मग तो खाली. रोज जळणाऱ्या मनाचे, रोज जळणाऱ्या मनाचे डोळे पाणीदार होते. जळण्याचे काजव्याला हे बहाणे फार होते, हे बहाणे फार होते. धन्यवाद. अजून एक घ्यायची. भावनांना त्रास माझ्या होत आहे, भावनांना त्रास माझ्या होत आहे, फार जखमा आज ताजा होत आहे. भावनांना त्रास माझ्या होत आहे, फार जखमा आज ताजा होत आहे. तू म्हणाली जायचे आहे तुलाही, तू म्हणाली जायचे आहे तुलाही, पण विरह हा फार साधा होत आहे. आणि एवढे होते नशिबी आपल्या अन, एवढे होते नशिबी आपल्या अन, तू म्हणाली प्रेम बाधा होत आहे. एवढे होते नशिबी आपल्या अन, तू म्हणाली प्रेम बाधा होत आहे. आणि एकटे पडले माझे प्रेम इतके, एकटे पडले माझे प्रेम इतके, मीच कान्हा मीच राधा होत आहे. भावनांना त्रास माझ्या होत आहे. धन्यवाद.